सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, जागर जनस्थान.
विनय कॉलनीतील वकिलाच्या घरी धाडसी चोरी, लाखो रुपयांचा ऐवज लंपास. याबाबत वृत्त असं की धुळे शहरातील देवपूर पश्चिम हद्दीत असलेल्या विनय कॉलनी येथील प्लॉट नंबर 17 ब येथे ॲडव्होकेट परेश नंदकुमार शहा हे राहत असून ते दिनांक 11 फेब्रुवारी 2025 रोजी देवदर्शनासाठी संपूर्ण परिवारासहित गेले असता आज घरी परतल्यानंतर 4 वाजता त्यांना सदर चोरी झाल्याचं निदर्शनास आलंय. सदर दरवाजा कडी कोयंडा तुटलेल्या अवस्थेत दिसल्याने त्यांनी घरात जाऊन बघितले असता घरातील सामान अस्तव्यस्त केलेला दिसून आला. त्याचबरोबर कपाटातील लाखो रुपयांचा ऐवज चोरट्यांनी लंपास केले असल्याची समजतंय. तर सदरचे चोरटे हे बिडी पिणारे असल्याचं समजतंय. या ठिकाणी बिड्या पिऊन फेकलेल्या अवस्थेत दिसून आल्या. तर सदर घटनेची माहिती मिळताच पश्चिम पोलीस ठाण्याचे पोलीस पथक घटनास्थळी दाखल झाले. यावेळी श्वान पथकासह ठसे तज्ज्ञांना देखील पाचारण करण्यात आले होते. यावेळी LCB पथक दाखल झाले होते. तर यावेळी पश्चिम पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल हेमंत पवार, अतुल जाधव, बंटी साळवे, ठसे तज्ज्ञ PSI Dhananjay More, police constable Manoj Brahmane, police head constable चालक प्रकाश भावसार, फोटोग्राफर प्रशांत माळे, LCB पथकाचे SC Prakash Sonar, Suresh Bhalerao, Sandeep Patil आदी पथक घटनास्थळी दाखल झाले होते. तर या चोरीच्या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ माजली असून परिसरात घबराटीचे वातावरण निर्माण झाले. गुन्हा दाखल होण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.